नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीचा नवीन प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोत संपूर्ण सीझनमध्ये सगळ्यात कठीण आणि त्रासदायक असते ते म्हणजेच मिडवीक इव्हिक्शन. तर मित्रांनो, आज मिडवीक इव्हिक्शन पार पडणार आहे. तसेच बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले हा सहा ऑक्टोबरला पार पडणार आहे. बिग बॉसच्या घरात हा शेवटचा आठवडा असणार आहे. सध्या निक्की तांबोळीने तिकीट टू फिनालेमध्ये बाजी मारत अंतिम फेरी धडक मारली आहे. तर ती यंदा ग्रँड फिनालेमध्ये जाणारी पहिली सदस्य ठरली आहे. तर उर्वरित सहा सदस्य हे घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट ठरले आहेत. तसेच कोकण हार्टेड गर्ल म्हणून प्रसिद्ध असलेली अंकिता वालावलकर आणि वंडर गर्ल वर्षा उसगावकर या दोन सदस्यापैकी एक सदस्य आज मिडवीक इव्हिक्शनमध्ये बाहेर जाणार आहे. तसेच काही मेटकरांनी म्हणणं आहे की वर्षाताईही बाहेर जाणार असं आहे, तर काहींचं अंकिता वालावलकर बाहेर जाणार असं आहे. तर मित्रांनो, मिडवीक इव्हिक्शनमध्ये कोण बाहेर जाणार असे तुम्हाला वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.